नमस्कार, Pallavi's Marathi Kitchen मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहूयात पितृपक्ष विशेष न दळता किंवा न भिजवता फक्त 10 मिनिटात भरड्याचे वडे कसे बनवायचे. अतिशय खमंग, खुसखुशीत आणि चविष्ट असे हे वडे बनवून तयार होतील. चला तर मग रेसिपी पाहूया. तर त्यासाठी इथे मी 1 कप तांदूळ घेतलेले आहेत. यासाठी तसा कोणताही तांदूळ वापरू शकता, फक्त ज्याचा भात जास्त चिकट होतो असे तांदूळ वापरायचे नाहीत. आता हे वडे आपण झटपट बनवणार आहे, त्यामुळे तांदूळ धुवून सुकवून घ्यायची काही गरज नाही. या पद्धतीने एखाद्या स्वच्छ कापडाने हे पुसून घ्यायचे. तांदूळ स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. आता पाव वाटी इथे मी अख्खी उडीद घेतलेले आहेत, याऐवजी उडदाची डाळ वापरू शकता. हे सुद्धा व्यवस्थित पुसून घ्यायचं, म्हणजे यावरती लावलेली जी पावडर असते ती निघून जाते. नैवेद्यासाठी हे वडे आपण बनवतो, त्यामुळे कमी प्रमाणात बनवतो, त्यामुळे याचं दळण सुद्धा कमी प्रमाणात असतं आणि हे कमी प्रमाण असल्यामुळेच मिक्सरला सुद्धा आपण हे लावून घेऊ शकतो. बाहेरून दळून आणायची सुद्धा काही गरज लागत नाही. आता 2 ते 3 मिनिटे हे तांदूळ भाजून घ्यायचे. फक्त तांदूळ व्यवस्थित गरम व्हायला हवेत, म्हणजे मिक्सरला सुद्धा ते लगेचच वाटले जातात. लो टू मीडियम फ्लेमवरती सतत हलवत फक्त 3 मिनिटे तांदूळ मी परतून घेतलेले आहेत. एका मोठ्या ताटामध्ये काढून घेतले, थंड करून घ्यायचे. याच पद्धतीने 2 ते 3 मिनिटे अख्खी उडीद सुद्धा भाजून घ्यायचे. आता यामध्ये इथे मी चणा डाळ वापरलेली नाही. चणा डाळ मिक्सरला अगदी व्यवस्थित बारीक होत नाही आणि मिक्सरला लोड सुद्धा येऊ शकतो, त्यामुळे चणा डाळीऐवजी एक पदार्थ यामध्ये आपण वापरणार आहे. अख्खी उडीद भाजून झाल्यानंतर गॅस मी बंद केलेला आहे. पॅन चांगला गरम आहे, यामध्येच 3 चमचे धने घेतलेले आहेत. वडे मस्त खमंग बनण्यासाठी धने थोडेसे जास्त वापरायचे. यामध्येच 1 चमचा बडीशेप सुद्धा परतून घेतली, हे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेतलं. हे सगळं आता पूर्णपणे थंड करून घेऊयात. थंड झाल्यानंतर सुरुवातीला धने आणि बडीशेपची पावडर करून घेऊयात. अगदी फाईन पावडर करायची नाही, थोडंसं मोठं मोठंच ठेवायचं. आता याच भांड्यामध्ये डाळ आणि तांदूळ सुद्धा वाटून घेऊयात. मिक्सरला 3 ते 4 वेळा हे फिरवून घ्यायचं. 2 बॅचमध्ये मी हे वाटून घेतलेलं आहे. हे पहा, अगदी बारीक पिठासारखी याची पावडर करायची नाही, थोडंसं रवाळच ठेवायचं, कारण भरड्याचे वडे आहेत, त्यामुळे याचं टेक्स्चर भरड्यासारखंच असायला हवं. एका परातीमध्ये हे मी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण तांदूळ आणि उडीद वाटून घेतलेले आहेत. चणा डाळ यामध्ये वापरलेली नाही, याऐवजी आपल्याला पाव कप बेसन वापरायचे. तर यामध्येच आपल्याला पाव कप बेसन सुद्धा मिक्स करून घ्यायचे. करून घेतलेली धने आणि बडीशेपची पूड काढून घेतली. चवीपुरतं मीठ घेतलं, अर्धा छोटा चमचा हळद घेतली, 1.5 चमचा काश्मीरी लाल तिखट आणि 1 चमचा साठवणीचं लाल तिखट वापरलेलं आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. थोडासा हिंग सुद्धा घातलेला आहे, म्हणजे वडे पचायला सुद्धा हलके बनतील. त्यासोबतच 1.5 चमचे तीळ सुद्धा यामध्ये घातलेले आहेत, हे सुद्धा आवडीनुसार वापरू शकता. आता हे सगळे कोरडे जिन्नस सुरुवातीला चांगले मिक्स करून घ्यायचे. यामध्ये तुम्हाला पाहिजे तसा इतर मसाला ऍड करू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर किंवा लसूण सुद्धा ऍड करू शकता. आता हे वडे मस्त खुसखुशीत बनण्यासाठी यामध्ये तेलाचं मोहन घालायचं. तर 3 चमचे तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तेलाचं मोहन यामध्ये घेतलं की चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
यापेक्षा जास्त तेल यामध्ये वापरायचं नाही, नाहीतर वडे तेल जास्त पिऊ शकतात. थोडंसं थंड झालं की हातानेच हे व्यवस्थित चोळून घ्यायचं. पितृपक्ष नैवेद्यासाठी आपल्याला भरपूर पदार्थ बनवावे लागतात, पण या पद्धतीने डाळ तांदूळ न भिजवता न दळता अतिशय झटपट हे वडे बनवून तयार होतात. हे चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर थोडं थोडं यामध्ये गरम पाणी घालायचं. कोमट पाणी वापरलेलं नाही, चांगलं गरम पाणी करून घेतलेलं आहे. पाणी खूप गरम असल्यामुळे सुरुवातीला चमच्याच्या साहाय्याने हे मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये उडीद आहेत, उडदामध्ये थोडासा चिकटपणा असतो किंवा जे स्टार्च असतं ना त्यामुळे पदार्थ खुसखुशीत व्हायची शक्यता थोडीशी कमी असते. पण या पद्धतीने तेलाचं मोहन घालून कोमट पाण्याने हे भिजवून घेतलं ना वडे चकलीसारखे खुसखुशीत बनतात आणि खमंग सुद्धा बनतात. तर हे पहा, थोडं थोडं पाणी घालत हातानेच हे घट्टसर भिजवून घेतलं. 1 कप गरम पाणी घेतलेलं होतं, 1 चमचाभर पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून फक्त तेल गरम होईपर्यंत भिजत ठेवायचं. गरम पाण्यामध्ये हे भिजवून घेतलेलं आहे त्यामुळे थोड्या वेळाने हे कडक होतं. जास्तच कडक वाटत असेल तर थोडंसं कोमट पाणी घ्यायचं, हे मळून घ्यायचं आणि याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता मळल्यानंतर याचं टेक्स्चर लगेचच समजतं. अगदीच आपण हे बारीक करून घेतलं नव्हतं, थोडंसं रवाळच होतं, त्यामुळे भरड्याचं टेक्स्चर याला आलेलं आहे. आता पोळपाटावरती सुद्धा याचे वडे बनवून घेऊ शकता किंवा थोडासा तेलाचा हात घेऊन बटर पेपरवरती थापून घेऊ शकता. याचे या पद्धतीने गोळे करून लाटून सुद्धा घेऊ शकता. लहान मोठे कोणत्याही आकाराचे वडे तुम्ही बनवून घेऊ शकता. जास्त जाड हे थापून घ्यायचे नाहीत, थोडेसे पातळच करायचे, म्हणजे तळताना सुद्धा आतून कच्चे राहत नाहीत, आतपर्यंत व्यवस्थित तळले जातात. या पद्धतीने पुरीसारखे गोल गोल हे करून घेऊ शकता किंवा भाजणीचे वडे असतात त्या पद्धतीने मधून होल करून घेऊ शकता. एका वेळी 5 ते 6 वडे थापून घेऊ शकता आणि त्यानंतर एकदमच तळून घेऊ शकता. तेल चांगलं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. लो टू मीडियम फ्लेमवरती सतत हलवत वडे तळून घ्यायचे. सगळ्या बाजूने व्यवस्थित थापून घ्यायचे. जाडी शक्यतो सगळ्या बाजूने एकसारखी असायला हवी, म्हणजे वडे सुद्धा तेलामध्ये टाकताच फुगतात. यापेक्षा जरी हे वडे जास्त फुगले तरी सुद्धा थंड झाल्यानंतर पुरीसारखे अजिबात मऊ पडत नाहीत. तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी येईपर्यंत वडे चांगले तळून घ्यायचे. या रंगावर आले की वडे काढून घ्यायचे. एखाद्या जाळ्यामध्ये काढून ठेवायचे, म्हणजे पटकन थंड होतात आणि एक्स्ट्राचं जे तेल असतं ते सुद्धा निथळलं जातं. तर याच पद्धतीने सगळे वडे तळून घ्यायचे. वडा तेलामध्ये टाकल्यानंतर झाऱ्याच्या साहाय्याने त्याच्यावरती थोडंसं तेल शिंपडत राहायचं. तेलातले बुडबुडे कमी आले की वडे काढून घ्यायचे. तर या पद्धतीने एकाच वेळी 7 ते 8 वडे थापून ठेवू शकता आणि त्यानंतर एका बॅचला 4 ते 5 वडे तुम्ही तळून घेऊ शकता. तर या पद्धतीने सगळे वडे तळून घेतलेले आहेत. जास्त प्रमाणात बनवणार असाल तर शक्यतो कोथिंबीर किंवा ठेचलेला लसूण वापरायचा नाही, त्यामुळे थोड्या दिवसांनी या वड्यांना तेलकट वास येऊ शकतो. तर हे पहा, सगळे वडे तळून घेतलेले आहेत, मस्त रंग आलेला आहे. नैवेद्यासाठी अगदी झटपट हे वडे बनवून तयार झालेले आहेत. दळायची गरज नाही, भिजवायची गरज नाही. फक्त मिक्सरला 2 ते 3 गोष्टी बारीक करून घ्यायच्या आणि अगदी 10 मिनिटात हे वडे बनवून तयार होतील. अतिशय खुसखुशीत आणि चवीला अतिशय खमंग हे वडे बनलेले आहेत.